करीत असतो. चलत राहायचं आणि वाट पाहायची. आपल्या चालण्या आपल्या मुक्कामाचं गाव अवलंबून आहे. एक वारकरी आष्टीत उतरला, आष्टीत उतरला आणि मग त्याला इथं कीर्तन लिहायचं होतं त्याला रायगावमध्ये. मग आष्टीच्या बाहेर आला, बाहेर आला आणि एक शेतकरी अवथानीत होता, अवथानीत होता. तर मग वारकऱ्याने त्या शेतकऱ्याला काय विचारलं, शेतकरी बाबा मला रायगावला कीर्तनाला जायचंय, साधारणतः किती टाइम लागेल? मग आता शेतकऱ्यांना सांगावं का नाही भाऊ, 5 मिनिटं वारकरी उभा राहिला, शेतकरी काहीच बोलला नाही. वारकरी थांबला थांबला निघाला हळूहळू. मग थोडं पुढं गेला, इथून त्या झाडा इतका, झाडा इतका पुढे गेला, पुढे गेला, नको बघू हे इथंच येतो आता रोज तुला माहित नाही झाड इथं. वारकरी त्या झाडा इतका गेला, गेल्याच्या नंतर मग शेतकऱ्यांना आवाज आला. शेतकरी म्हणला, काय म्हणले वारकरी बाबा? वारकरी म्हणला मला रायगावला कीर्तनाला जायचंय, साधारणतः किती टाइम लागन? मग शेतकरी म्हणला कमीत कमी तुम्हाला 25 ते 30 मिनिटं लागतील म्हणला. मग वारकरी तापला, अंतराला नाही तापला तो, तो म्हणला तो हे मला आधीच सांगायचंच ना, हे तो मला पहिल्यांदा विचारलं तेव्हा सांगायचंच ना, हा आता सांगायलास. मग ते शेतकरी म्हणला वारकरी बाबा तापू नका. कस काय तापू नका? जेव्हा तुम्ही मला पहिल्यांदा विचारलं होतं अगोदर रायगावला जायला टाइम किती लागन, तेव्हा तुम्ही जागाच उभी होते म्हणला. मग मला अंदाजच लागाना ना, मी तुमचा पांड पाहिला म्हणला चालण्याचा, मी तुमची चाल पाहिली आणि मग अंदाज काढला. तैसा दावेला मार्ग चालत आहे मग येईल कळू. मला असं त्याच वाटतंय चालत आहे मग कळू येते असंच. असू द्या, 20 रुपये कमी द्या. हो मला मुद्दा <laughs> म्हणजे मुद्दा आहे आपल्या चालण्या आपल्या मुक्कामाचं गाव अवलंबून. शेतकरी म्हणला मी तुमचा चालण्याची गती पाहिली आणि त्याच्यावर अंदाज काढला इतका टाइम लागेल की आपण चालण्या आपल्या मुक्कामाचं गाव अवलंबून आहे. तसं मग परमार्थात कसं चालायचं? परमार्थातलं चालणं म्हणजे बाबा सांगतात रोज सकाळी किती ज्ञानेश्वरी वाचितो, किती गाथा वाचितो, किती वेळ देवपूजा करतो, याच्या आपल्या कीर्तनाचं गाव अवलंबून. हा साध्य प्राप्त करायचंय, अगोदर साध्य नंतर साधने, अगोदर साधने हे पहा, पण अगोदर साध्यच पाहावं लागते. जायचंय कुठं हे अगोदर तर ठरावं लागेल ना, मग कसं जायचंय नंतर आहे. आता आष्टी जायचं म्हणलं का एक रस्ता आहे का काय? अनेक रस्ते आहेत ना, त्याच्यामुळं कुठं जायचंय हे अगोदर निश्चित आहे. मी अनेक वेळा सांगत असतो माणसाला कुठं जायचंय हे अगोदर कळावं, आणि कुठं जायचं हे जरी नाही कळालं तर कुठून आलोत हे तरी कळावं. हो, आणि कुठून आलोत हे बी नाही कळालं तर सध्या कुठं हे तरी कळावं.
हां हां. आणि सध्या कुठं हे बी नाही कळालं तर आपण कोण हे तरी कळावं. बरोबर आहे का नाही काका? आपण कोण आहेत हे कळालं की आपण कुठे आहेत हे कळत असतं. आणि आपण कुठे आहेत हे कळालं की आपण कुठून आलोत हे कळत असतं. आणि आपण कुठून आलोत हे कळालं की आपल्याला कुठं जायचंय हे कळत असतं. आलासी कोठून जायचं कोण्या घरदार नाही तुझे, अवघे लटकेच माया सावध होई. आलासी कुठून जायचं कोण्या ठाया, बरोबर गावा. मला मुद्दा मांडायचा आहे, चालण्या आपल्या मुक्कामाचं गाव अवलंबून आहे. म्हणून भक्तीच्या क्षेत्रानं शेवटचा टप्पा सांगितला, वाट पा, प्रतीक्षा करा. चला, मागण्याचा अधिकार उच प्राप्त होत नाही. संत महात्मे चारी टप्पे गेले, एक एक टप्पा पाहायचा ठरला तरी आपल्याला प्रमाण सापडते. हो, प्रयत्न पा, प्रयत्न मी पराटोकाचा आहे. पुरुषार्थ पा, पुरुषार्थ म्हणजे विकारा विजय मिळवलेला आहे. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी. चारी टप्प्यावर संत महात्मे गेले. <laughs> काय का तुकोबारायांनी तो अधिकार प्राप्त केलेला आहे. तुकोबाराय देवाकडे बोलतात, देवाला बोलतात, देवाला म्हणतात देवा एक प्रार्थना आहे. काय? तुमच्याकडे दान मागायचे, अधिकारा गेलो एक दान मागायचे. कोणतं दान मागायचंय? अभंगाचं पहिलं चरण.
दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, देवा हेची दान दे गा देवा. तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण व्हावा, तुझा विसरण तुझा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, तुझा
वा, हेची दान देगा देवा. तुकोबरा देवाकडे मागणी मागतात. काय देवा एक दान द्या. कोणतं दान द्या? तुमचा विसर पडू नका देऊ, हेच दान द्या. तुमचा विसर पडू देऊ नका, हे दान मागतात आता तुकोबऱ्याकडे. असं कसं काय? आला गाड्या वाघ, आला गाड्या माग, दिल्या शब्दाला जागलाच बाळा. वा वा, टाळी वाचा आता एकदा बाबल्यासाठी. हा वापस आला तो. आता त्याचं काम नाही ना, बरं झालं. हेचे दान दे का देवा तुझा विसर न व्हावा. ऐका ऐका, विसर पडू देऊ नका. बरं थांबा, विसर पडल्यावर काय होतंय? बाबा बाबा परिणाम काय विचारूच नका.
विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी चौऱ्याऐंशीचा, पचतील खाणी चौऱ्याऐंशीचा, पचतील खाणी चौऱ्याऐंशीचा.
वा, विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी 84च्या. विसर पडल्यावर ही हानी म्हणली, 84च्या खाणी भोगावं लागते म्हणले. हे विसर पडल्या म्हणून तुमचा विसर पडू देऊ नका. पण बाबा काय सांगत असतात, बाबा म्हणत असतात गुरुजी, काय काय गोष्टीचा माणसाला विसर पडाव आणि काय काय गोष्टीचा माणसाला विसर पडू नये.
अंगी ब्रह्मरस
वा, विषयी विसर, विसर पडाव, विषयाचा पडाव, देवाचा पडू नये. बरोबर? आणि देवा आल्या तर विषयाचा विसर पडतच असतो, बरोबर आहे का नाही? हा, म्हणून विषयाचा विसर पडाव. अजून एका ठिकाणी एका गोष्टीचा विसर पडाव बघा. कोणता? तुकोबरा देवालाच म्हणले, देवा अजून एक मागणं मागतो तुला. काय? तू एका गोष्टीचा विसर पाड बरं. कोणत्या? करेक्ट.
देहाचा विसर
वा गोड. देहाचा विसर पाडी मज. देवा काय काय गोष्टीचा विसर पडू दे, पण काय काय गोष्टीचा विसर पडू देऊ नको. कोण्या गोष्टीचा विसर पडू देऊ नको? पडावा माझा देवा तुम्हासी. देवाचा विसर पडू नये, देहाचा पडावा. बरं थांबा भाऊ, देहाचा का पडावा? आपला नाहीच ना. <laughs> वस्तू आपली असा मग त्याचा विसर पडू नये मानाव, पण आपली नाहीच ना. पुष्कळ प्रमाण देह हे काळाचे किंवा देह हा पाचाचा आणेला वसन. पंचमहाभूतापासून निर्माण झालेलं शरीर ना.
पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ, पंचभूताचा गोंधळ. एक ठाई केला मेळ, एक ठाई केला मेळ, एक ठाई केला मेळ, एक ठाई केला मेळ. हो लावूनी संबळ, लावूनी संबळ, लावूनी संबळ, लावूनी संबळ. हो अभिमान त्या पाठी, अभिमान त्या पाठी, अभिमान त्या पाठी, अभिमान त्या पाठी. ते कोण मिते माझे, ते कोण मिते माझे, कोण मिते माझे, कोण मिते माझे, ते कोण मिते माझे, ते कोण मिते माझे, कोण मिते माझे.
पंचभूताचा गोंधळ. हा पंचभूताचा गोंधळ आहे गोंधळ. पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश याचा गोंधळ आहे हो. बरोबर आहे का नाही नाना? आणि केला एके ठाई मेळ. बरोबर आहे का नाही? पंचमहाभूतापासून झालेलं शरीर आहे. बरोबर आहे का नाही? मग आता सांगा, याच्या आपली सत्ता आहे का शरीरावर? नाही नाही. पंचमहाभूताचं आहे. बरोबर आहे का नाही? याच्या आपली सत्ता नाही. म्हणजे शेकी त्याचा त्याला देणे लागे, देणे लागे. म्हणून देवा तू एक काम कर. आणि हे पहा, सुख का प्राप्त होत नाही याचाच अर्थ आपल्याला सापडणार ना, तरीच हा जीव सुख पावे माझा कधी पण देहाचा विसर पाडल्याच्या नंतर. हे पहा, याचा अर्थ देहाचं तादात्म्य धरलं की दुःख, आणि देहाची आसक्ती सुटली की सुख.
याची आसक्ती सुटली, याचं ममत्व सुटलं. अहो देहाचं ममत्व सुटलं ना, हे पहा तुम्ही म्हणता दुःखच काय, काही शिल्लक राहत नाही, काही शिल्लक राहत नाही, सगळं दुःख येते फक्त याचं तादात्म्य धरल्यामुळे. तुकोबाराय अहो देवाला म्हणत होते डायरेक्ट, देवा हे बघ, देह जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव, चरण न सोडी सर्वता आन तोची पंढरीनाथ. देह जाऊ नाही तर राहू, याचं तादात्म्य नको म्हणले. बरोबर आहे का नाही? याचा तोडावा संबंध यांचा माझा, देहाचं तादात्म्य नको म्हणले याला. अहो हे बघा, मी अनेक वेळा सांगतो ना, देहाचा संबंध कसा सोडितो? मग देहाचं तादात्म्य काय? देहासंबंधी जेवढं होतं तिचं तादात्म्य धरीत नव्हते. कसं काका, मी अनेक वेळा सांगत असतो, जगद्गुरु तुकोबाराय घरात बसलेले आणि दारातून लोक वागायचे ना, त्याला म्हणायचे मला माझ्या घरी नेऊन सोडा. बसलेले कुठे?
घरात.
घरात. आणि दारातून लोक वागायचे ना, त्याला काय म्हणायचे? मला माझ्या घरी नेऊन सोडा. <laughs> एक जण म्हणला महाराज घरातच बसलेले आहेत ना, आणि पुन्हा म्हणतात घरी नेऊन सोडा. <laughs> तुकोबाराय हसले आणि त्याला म्हणले वागा, या घराचा विषय नाही. मग या घराचा विषय संपल्यानंतर ज्या घराची सुरुवात होती त्या घरी मला नेऊन सोडा. म्हणजे हे माझं नाहीच म्हणले, त्या घरी मला नेऊन सोडा. ही तत्वज्ञानाची भाषा आहे. मग त्याच्या लक्षात आलं पण महाराज कुठं जायचं म्हणाले. तेव्हा म्हणला महाराज कम जायची भाषा करायला आला तर राहा ना, कम जायची भाषा करायला. महाराज म्हणले वागा राहिलो असतो पण मला इथं करमतच नाही, घरी देव करमतच नाही. कस काय? माणसाला स्वदेशात करमत असते, परदेशात नाही. पाहुण्याच्या गावाला गेलो वासुदेव गुरुजी किती दिवस राहू? पाहुण्याच्या गावाला गेलो लय तर लय 2-3 महिने, जास्त झालं का? 2-3 दिवस, बरोबर आहे का नाही? चौथ्या दिवशी काका कधी घरी येईन असं वाटत गुरुजी, वाटतं का नाही? तुकोबाराय म्हणले देवा, तुकोबाराय म्हणले अरे वागा हा माझ्यासाठी परदेश म्हणले, मला इथं करमत नाही, मला मग घरी नेऊन घाला आधी, घरी नेऊन घाला, घरी नेऊन घाला. बरं ठीक आहे चला घरी नेऊन घालतो. का घरी नेऊन घाला? माझ्यासाठी परदेश म्हणले. माणसाला स्वदेशात करमत असते, परदेशात नाही. हा म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय घरात बसलेले असून घराला परदेश म्हणतो, घराला परदेश म्हणतात, घरात बसलेले असून. आणि आपले पोरं नाही, बरोबर आहे का नाही? माणसाला स्वदेशात करमत असते, परदेशात नाही, बरोबर? महाराज म्हणले मला माझ्या घरी नेऊन घाला.
तो मला महाराज तुम्ही घरातच बसलेला आहे तर म्हणतात घरी नेऊन घाला आणि हा माझ्यासाठी परदेश आहे, मग तुम्ही तर आलात कसं? महाराज म्हणले सहज फिरत आला. मग आलात तर राहा ना. महाराज म्हणले राहून काय करू सांग, देश माझा नाही आणि वेश माझा नाही. देश वेश नोये माझा, सहज फिरत आलो,
करू सत्ता कवनावरी,
कोठे स्थिर राहिलो, पाय डोळे म्हणता माझे ती कैसा मोकलिलो, परदेशी नाही कोणी अंध पांगुळ झालो. महाराज म्हणले राहून काय करू, देश माझा नाही आणि वेश माझा नाही. देश शब्दाचा अर्थ आहे जागा नाना आणि वेश शब्दाचा अर्थ आहे शरीर. महाराज म्हणले जागा माझी नाही, शरीर माझं नाही. हे बरं तो बरं आहे, जाग्याचं जाऊ द्या, पण शरीर कसं काय तुमचं नाही? महाराज म्हणले या शरीरावर अनेकाचा मालकी हक्क आहे, म्हणून या शरीराला मी माझं म्हणत नाही. कोणा कोणाचा मालकी हक्क आहे? पत्नी नवऱ्याच्या संबंधानं म्हणते हा देह माझा आहे, मुलगा वडिलाच्या संबंधानं म्हणतो हा देह माझा आहे, बहीण भावाच्या संबंधानं म्हणते हा देह माझा आहे, आई मुलाच्या संबंधानं म्हणते हा देह माझा आहे. हे जाऊ द्या काका, स्मशानातला अग्नी सुद्धा म्हणतोय हा देह माझा आहे. मग इतक्या जणांचा जर याच्या मालकी हक्क असन तर माझ्या वाट्याला किती फलाटी आलाय, 10 बाय 10 तितक्यात राहा. म्हणून देश माझा नाही आणि वेश माझा नाही. मग आलात कसं? सहज फिरत आलो. मग आलात तर राहा ना. महाराज म्हणले राहून काय करू? करू सत्ता
कोणावरी?
कवनावरी.
कवनावरी कोणा सत्ता करू? हा काय झालं? माझं कोणी ऐकतच नाही म्हणले. तुकोबाराय म्हणले कोण ऐकत नाही? घरचे ऐकत नाहीत का गावातले ऐकत नाहीत का बायको ऐकत नाही का पोर ऐकत नाहीत? तुकोबाराय म्हणले बायका तर कोणाच्याच ऐकत नाहीत. बरोबर आहे का नाही? बायकाचा आणि पोराचा विषयच नाही म्हणले. मग ज्या इंद्रियांना मी माझं म्हणतो ती इंद्रियच माझं ऐकत नाही. पाय डोळा म्हणता माझे ती
कैसा
इंद्रियच ऐकत नाहीत काका. आता सांगा कोणाला, महाराजांची भाषा नाही. इंद्रियाधीन झालो देवा,
इंद्रियाधीन झालो देवा,
वाचा वदे परिकरणे कठीण, इंद्रियाधीन झालो देवा किंवा इंद्रियाचे दिने.
आम्ही झालो.
हा जीव इंद्रियाच्या अधीन झालेला आहे. सांगा बरं, विषय समोर आला की इंद्रिय जीवाचे सत्ता मानतात का? नाहीत म्हणित ना, नाहीत मानित. काय नाथ भागवतात व्हावेत बघा, प्रत्येक इंद्रियाची धाव वेगवेगळ्या पद्धतीची. जीवा रसाकडे उडी, तृषा प्राशना लागी तोडी, शिष्णासी रती सुखाची गोडी, ते चरफरी रमावया, त्वचा पायी मृदुपण, उदरवांचे पूर्ण अन्न, श्रवण मागते गायन, मधुर ध्वनी आलाप, घ्राण उद्यत परिमळा, रूपा पावया डोळा, हस्तवांची ती खेळा, नाना लीळा स्वभावे, पायवांचे ती गती, ऐसी इंद्रिय ओढा ओढी ती, नाना जेवी गिळपती बहुता सवती तोडी ती. विषय समोर आला की इंद्रिय जीवाची सत्ता मानित नाहीत. प्रत्येक इंद्रियाची धाव आपापल्या पद्धतीने. जिभेला रस विषय आवडतो, कानाला मधुर ध्वनी आलाप. हा नाथ भगत होतो जैसा का हिरवे चारे भांबावे पशु पशु ज्ञानोबाराय म्हणले तसं विषयाचं. विषय समोर आला की इंद्रिय जीवाची सत्ता मानित नाहीत. मी तर अनेक
अग्नी लागला, देखत खेळता अग्नी लागला, जैसा सावरिता उधावला, जैसा इंद्रिया लळा लागला भला नव्हे.
हा वा, टाळी द्या एकदा, टाळी द्या, टाळी. वा, जैसा इंद्रिया लळा लागला भला नव्हे बर का.
विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील जीव, आता याची कोण करील जीव, म्हणजे नारायणी भाव, पाहुनी धाव नरदेह.